हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता आलतो आम्ही टेरेसवरती आणि आत्ता रील्स वगैरे बनवल्यात. काल नव्हत्या बनवल्या, कारण की काल माझा मूड खूप खराब होता आणि मेन म्हणजे ना मला काहीतरी म्हणजे असं त्रास होतो की ॲलर्जी वगैरे झाल्यासारखी. तर म्हटलं चला आज हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, पण नाही गेले. म्हणजे आज बरं वाटत होतं, काल एवढा दिवसभर त्रास होता. कोणी कोणी कोणता घातलाय तू? होय, बरं दाखवते चल. तर आत्ता रुद्रांश मी वरी आलतो. आत्ता वाजलेत 5:45. तर रील्स वगैरे काढून झाल्या. आत्ता वरी आलतो तर पाऊस पडलाय आत्ता थोडासा. बघू शकता पाठीमागं किती आबाळ आले. तर चादरी वगैरे मी वरतीच घातल्या होत्या, पण परत मग मी खाली न्यायला म्हणजे दुपारीच नेला, कारण की दुपारी 2-2:30 वाजता एवढं आबाळ भरलं होतं की आता वाटलं मी जर म्हणजे चादरी नसतं नेला तर परत भिजले असत्या, पण एवढं भिजायसारखा नाही आला. नको रे बाळा, चल आता मला कंटाळा आला आहे. नको खोटं खोटं, नंतर आता उद्याच्याला येऊयात. नको रे,
पाठीमाग बस, खोटं खोटं.
माझा हात दुखायला लागला मोबाईल पकडून. चल सो आज आपण बनवणार आहोत उडदाचे पापड.
बस.
उडदाचे आणि मुगाच्या डाळीचे दोन्ही मिक्स आपण पापड बनवणार आहोत. अगदी डबल साईज फुगणारे हे पापड आहेत. तर तुम्ही म्हणताल की हा व्हिडिओ आत्ता पावसाळ्यात कसं काय, तर हा व्हिडिओ आहे उन्हाळ्यातला, म्हणजे 15-20 दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, अगोदर काढलेला आहे. फक्त माझ्याकडनं एडिट करायचा राहिला होता, म्हणून मग आत्ता पावसाळा चालू झाला आहे, म्हणून मग थोडासा चॅनलवरती आपल्या उशिरा येतो आहे, बाकी अगोदरच करून ठेवलेला आहे. तर आता ह्याचं प्रमाण बघूयात. तर मी इथं घेतलेली आहे जी उडदाची डाळ आहे ना, ती मी 1 किलोचं एक पाकीट घेतलं होतं आणि दुसरं घेतलं होतं अर्धा किलो. अर्धा किलो म्हणजे मूग डाळ पावशेर घेतली आणि उडीद डाळ पावशेर. तर टोटली आपली डाळ झालेली आहे 1.5 किलो. उडीद डाळ अर्धा किलो होती, पण मी त्यातली पण थोडीशी काढून ठेवली. तर मग म्हटलं आपण टोटल काय करूयात, अर्धा किलोचं पीठ घेऊयात, 1.5 किलोचं पीठ घेऊयात, म्हणजे किती पापड होतात ते पण आपल्याला कळेल. आणि त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी एक मसाला पाकिट. तुमच्या अंदाजाने तुम्ही 1-1 किलोला एक टाकू शकता किंवा 1.5 किलोला पण एक टाकू शकता. तर मी काय केलेलं आहे, 1.5 किलोला एक पाकिट घेतलेलं आहे, कारण की मी म्हटलं जर अजून एक पाकिट आणेल तर परत ते अर्धं पाकिट उरून राहील. त्याच्यासाठी मग मी काय केलं, थोडेसे खडे मसाले असतात म्हणजे लवंगा, मिरी आणि दालचिनी हे तीन मिक्स करून टाकलं होतं थोडंसं, म्हणजे साधारण पोहे खायचे 2 चमचे एवढं मी मिक्स केलेलं आहे. ते दाखवण्यात नाही आलं, पण म्हटलं की आपण सांगूयात की आपण ह्याच्यामध्ये काय काय मिक्स केलेलं आहे. आणि ती डाळ आहे मी स्वच्छ निवडून घेतली, आपल्याला ती धुवायची नसती म्हणून छान पुसून घेतली होती. आणि नंतर मग आपण ती गिरणीतनं दळून आणलेली आहे. आणि आत्ता ही सगळी प्रोसेस आहे ही मी रात्री करून ठेवली होती आणि आता ही सकाळी आत्ता दुसऱ्या दिवशी आहे. हे मी पीठ संध्याकाळी भिजवून ठेवते, म्हणजे आदल्या दिवशी डाळ दळून आणली आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपल्याला पीठ भिजवायला घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की ते पीठ आहे ना ते एकदम छान भिजतं. आणि हा मसाला आहे हा खडे मसाला असल्यासारखाच मोठालाच असतो, त्याच्यामुळं आपल्याला हा मसाला मिक्सरला एकदम बारीक फाईन पेस्ट, म्हणजे पेस्ट नाही, एकदम फाईन पावडर बनवून घ्यायची. म्हणजे जसं की पीठ आहे ना तसंच आपल्याला हे एकदम बारीक करायचं आहे, म्हणजे पापड लाटताना आपला अजिबात तुटणार वगैरे नाही. त्याच्यामुळे तर बघू शकता आत्ता हे पीठ भिजवायला घेताना खूप कमी प्रमाणात पाणी टाकायचं आणि एवढं जेवढं घट्ट होईल ना तेवढं पीठ आपल्याला हे घट्ट भिजवायचं. ह्याला खूप वेळ लागतो भिजवायला, मला पण ह्याला खूप अर्धा एक तास गेला भिजवायला, इतकं चिकट पीठ होतं. कारण की मी मुगाची डाळ फक्त पावशेरच टाकलेली आणि पूर्ण डाळ ही आहे ही उडदाचीच आहे आणि उडद तर माहिती आहे किती चिकट असतो. तर मग मला जसा जसा मळणं होईल ना पण घट्टच मळवला मी, पूर्ण पीठ माझ्या ज्यांनी भिजलं पण नव्हतं. तर मग म्हटलं चला आपल्याला आता हे रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे रात्रीतनं एकदम छान मुरतं. तर बघू शकता आत्ता इतकं वेगळं पीठ दिसत होतं आणि ते पीठ जागेवरचं हलत पण नव्हतं, मला मळायला पण जमत नव्हतं. तर मग मी तसंच होईल तेवढं मळवलं आणि आपल्याला पीठ लावायला भरपूर ठेवायचं आहे, कारण की एका दिवसात काही एवढे पापड लाटायचे होणार नाही, 2-3 दिवस लागतील. तर त्याच्यासाठी पीठ जेवढं पीठ जास्त भिजेल ना कणिक, तर मग पीठ जास्त लागतं, तर आपल्याला पीठ भरपूर काढून ठेवायचं आहे. तर मग मी पीठ पण भरपूर काढून ठेवलं आणि ज्या डब्यामध्ये मी गिरणीतनं पीठ दळून आणलं त्याच डब्यामध्ये आता मी ते भिजवलेलं पीठ आहे म्हणजे कणिक आहे ते आता आपल्याला सकाळपर्यंत झाकून ठेवायची किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये जरी भरून ठेवली ना तरी पण पीठ छान मुरतं. बघू शकता रात्री पीठ कसं दिसत होतं आणि सकाळी एकदम छान मुरलं आहे, म्हणजे जास्त अशी खूप पीठ असं म्हणजे मळायची गरज नाही किंवा त्याला लाटण्या पोळपाटावर अशी ठोकायची वगैरे काहीच गरज नाही, एकदम मस्त पीठ भिजलेलं आहे. आणि उडदाची डाळ खूप जास्त असल्यामुळं त्याची टेस्ट पण एकदम छान येते. आणि जे आपण विकतचं पीठ घेतो त्याच्यामध्ये खूप जास्त प्रकारचे पीठ मिक्स असतात, ते थोडीशी वेगळी लागते. तर आत्ता सकाळी पण एवढं पीठ म्हणजे कणिक मला भिजवता येत नव्हती, म्हणून मग मी काय केलं की म्हटलं आत्ता आपल्याला जेवढे पापड लाटायचे आहेत ना तर आता आपण काय करूया थोडे थोडेच घेऊयात. म्हणजे काय होतं पीठ जरी काढून वरती ठेवलं तरी ते कडक होतं, म्हणून आपल्याला जेवढ्या लाट्या करायच्या जेवढे आपल्याला पापड करायचे आहेत ना तेवढंच घ्यायचं. तर मग मी ह्याचे 3 हिस्से केले, आत्ताच्याला एक घेतला एवढा तरी ह्याचे पण भरपूर पापड होत आहेत. तर मग तो छान 5-10 मिनटं पोळपाटावर मळून घेतला, म्हटलं की पापड वगैरे छान फुगायला पाहिजे ना, डबल साईजचं पापड होण्यासाठी मग पीठ छान मळायचं. तर मग 5 ते 10 मिनटं छान त्याच्यावर तेल अजिबात नाही लावलं, कारण की तेल जर लावलं तर पापड कुमट होत आहेत, तर जास्त दिवस टिकत नाही आहेत, खराब होत आहेत त्याच्यामुळे. तर मग मी फक्त ह्याला पीठ लावूनच पापड लाटलेले आहेत, एकटीनेच लाटले. मला हे पापड लाटायला 2 दिवस गेले, पण पूर्ण मी सकाळी बसले तर दुपारी एक अर्धा तास म्हणजे फक्त जेवण करायला थोडंफार चहा वगैरे एवढाच, नाहीतर मला एक दिवस पूर्ण संध्याकाळी 10 ते दुपारी 1 तास बसले असेल, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत लाटले. आणि दुसऱ्या दिवशी पण 10ला बसले तर 3:30 वाजले, म्हणजे दुसऱ्या दिवशी अर्धा दिवस गेला. पण मी एवढा माझा हात दुखत होता की विचारूच नका, म्हणजे एकटीला एवढे पापड लाटायचे आणि पूर्ण उडदाचे इतके चिकट पापड होते. पण म्हटलं नाही, मी कधीच पापड बनवलेले नाहीत, मी फर्स्ट टाईम बनवते आणि थोडेसे जास्त घेतले. म्हटलं आता रुद्रांश वगैरे पण खातो, कारण की बाहेरच्या पापडला अजिबात टेस्ट नसते, घरचे तर घरचे असतात. आणि मी एकटीने फर्स्ट टाईमच एवढे पापड करायला पण घेतले आणि केले. अशा छोट्या छोट्या अगोदर लाट्या करून घेतल्या. पहिल्या दिवशी थोडेसे माझ्याकडनं लहान झाल्या, पण मग पहिल्या दिवशीच्या पापडमध्ये माझ्याकडनं पहिल्या दिवशी 120 पापड झाले. ही माझी पहिल्या दिवशीची आहे. हा मी व्हिडिओ कमीत कमी 3-4 दिवस शूट करत होते. म्हणजे पहिल्या दिवशी डाळ मिक्स करायची, पुसून ठेवायची, दळायला द्यायची, दुसऱ्या दिवशी दळून आणायची, कणिक मळवायची आणि हे तिसऱ्या दिवशीचे हे अर्धे पापड, म्हणजे हा तिसरा दिवस होता. ह्या दिवशी मी 120 पापड लाटले, म्हणजे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 120 पापड लाटले. आणि अजून पीठ भरपूर होतं. आता मला वाटलं की उद्या पण किती होतात आणि किती नाही, पण मग आदल्या दिवशी जे लाटलेले आहेत ते मी म्हणजे छान पंख्याच्या हवाला सुकून ठेवले की आपल्याला म्हणजे उन्हाला वगैरे जास्त घालायची गरज नाही लागत आहे पापड. तर त्या दिवशी पण ते सुकून ठेवले. आणि मग दुसऱ्या दिवशी आहेत ते थोडेसे माझ्याकडनं पांगून ठेवल्यामुळं थोडेसे म्हणजे वाकडे झाले. आणि जेवढं पातळ होईल ना आपल्याला तेवढं पातळ लाटायचा आहे पापड. मी ह्याला अजिबात लाटताना पण तेलाचा हात लावला नाही म्हटलं, कारण की जास्त दिवस राहणार नाहीत आणि पापड तर भरपूर झालते म्हटलं की एवढे 1.5 किलोचे पापड कोण खाणार ना, त्याच्यामुळे म्हटलं नको, तेल लावलं तर उगाच खराब व्हायला नको. छोटं छोटालेच लाटले. मग हे आजचे पापड आहेत, हे पण मी ह्या कपड्यावर वाळायला घातले, रात्रभर ठेवले. आणि दुसऱ्या दिवशी माझ्याकडनं झाले 75 पापड, म्हणजे कमीत कमी फक्त 5च पापड कमी 200 पापड झाले. 1.5 किलोच्या डाळीला एवढे मस्त पापड झाले. 2 दिवस मी फॅनच्या हवेखाली वाळवले, म्हणजे ज्या दिवशी मी आदल्या दिवशी लाटले, दुसऱ्या दिवशी पण लाटले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पण आपले फॅनच्या हवेला सुकवले. आणि मग तिसऱ्या दिवशी हे मी उन्हाला अर्धा पाऊण तास म्हटलं चला, कवळं ऊन होतं सकाळी 9 साडेनऊच्या टायमिंगला, 9ला नेले, 9:30 9:45ला, तर मग थोडेसे सुकवले, तिथंच थांबले थोडा वेळ, कारण की मग ऊन वगैरे वारं वगैरे सुटतं तर उडून जातील म्हटलं. तर मग अर्धा तास थांबले, अर्धा तास ऊन दिलं. आणि मग आता पापड आपले एकदम मस्त भरून ठेवण्यासाठी तयार झालेले आहे, कारण की एकदा पावसाळा चालू झाला की परत दमट होत आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं आता छान वाळले ना, आता तळून बघायचे. तर बघू शकता हा पापड डब्बल साईजचा पापड झालेला आहे तळून, एकदम छान वाळल्याने एकदम मस्त होत आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि माझी पापडची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशी नक्की बनवा. घरचे पापड असतात ना ते घरचेच असतात आणि विकतचे असतात ते विकतचेच असतात. घरची सर कधीच येत नाही विकतच्या. म्हणजे कोणती पण तुम्ही वस्तू घ्या किंवा एखादा पदार्थ घ्या, एकदम मस्त फर्स्ट टाईम बनवलेत आणि एवढे छान झालेले आहेत. तर आपले उन्हाळ्याचे वाळवणाचे भरपूर असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. चकल्या बनवलेल्या आहेत, वेपर्स बनवलेले आहेत, साबुदाणा बटाट्याच्या पापड्या बनवलेल्या आहेत, खीस बनवलेला आहे. बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.